नमस्कार. इंदू खूपच चिडलेली असते. इंदू मोठ्या बाईंना बोलते, मोठ्या बाई आता पुरे. त्या श्रीकलाने जो काही सापळा रचला होता त्या सापळ्यात जरी तीच अडकली असली तरीसुद्धा आता मात्र खूप मोठा डाव त्यांनी टाकला. समजा त्या ठिकाणी व्यंकू महाराज, अधोक्षज, तुम्ही किंवा मी, नारायणीताई यांपैकी जर का कोणी असतं तर आपण काय केलं असतं? तुम्हीच विचार करा. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, हे बघ तू जरा शांत हो इंदू. इंदू मला समजतंय, सगळं काही कळतंय, पण आपण काहीच करू शकत नाही. अगं ती मुलगी काय काय करू शकते तुला तर चांगलंच माहिती आहे ना. तेव्हा लगेच इंदू बोलते, हो मला चांगलंच माहिती आहे ती मुलगी काय काय करू शकते ती, पण किती दिवस आपण या सर्व गोष्टींना घाबरून राहायचं? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, सगळं समजतंय मला, पण आपल्याकडे काही पुरावे आहेत आणि पुरावे नसल्याशिवाय आपण काही बोलूसुद्धा शकत नाही. आणि तुझ्याकडे काही पुरावे असले तरच तू व्यंकट भाऊजींसमोर स्वतःचा मुद्दा मांड, नाहीतर गप्प बस, कारण व्यंकट भाऊजी पूर्णपणे श्रीकलाच्याच बाजूने आहेत. तेव्हा लगेच इंदू बोलते, खरं सांगू का मोठ्या बाई, त्या माणसाने आपल्या घरात साप सोडला, पण त्याच्या मागे ती रत्नाच आहे, जिला श्रीकला रत्नामाय रत्नामाय म्हणून हाक मारत असते. माझी पूर्णपणे खात्री आहे तिनेच हे सर्व केलंय. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, असं जर का असेल ना तर तिच्या झिंजा उपटत तिला फरफटत इथे व्यंकट भाऊजींसमोर मी उभं करेन. तेव्हा इंदू बोलते, तीच तर खरं वेळ आली आहे. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, पण तुला कळतंय, आपण जर का त्या रत्नाला काही केलं तर ही श्रीकला मुद्दामून घर डोक्यावर घेईल, सगळ्यांना स्वतःच्या बाजूने करेल, मुद्दामून घरात तमाशा करेल आणि मग व्यंकट भाऊजी, शकुंतला सगळेजण तिच्याच बाजूने बोलतील. इंदू, आपण काहीही करायला गेलो तरी आपल्याच पायावर आपण धोंडा पाडून घेऊ. तेव्हा लगेच इंदू बोलते, मोठ्या बाई सगळं समजतंय, पण आपलं घर बर्बाद होत असताना असं बघतच राहू का मी? मोठ्या बाई मला या सर्व गोष्टी नाही सहन होत आहेत. खरं सांगायचं तर मला कळतच नाहीये की काय करावं ते. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, इंदू त्या रत्नाचा तू पाठलाग कर, तिच्या पाठीवर राहा, ती काय करते काय नाही, श्रीकलाशी काय बोलते. तेव्हा लगेच इंदू बोलते, श्रीकलाशी बोलण्याचा प्रश्नच येत नाही, कारण श्रीकलाला या घरातून बाहेर कोणी जाऊच देत नाही, म्हटल्यावरती सगळं काही संपल्यात जमा आहे.
तेव्हा मात्र लगेच मोठ्या आणि मोठ्या बाई म्हणतात, इंदू असं जर का असेल तर श्रीकला घराबाहेर पडली पाहिजे. तेव्हा लगेच इंदू बोलते, मोठ्या बाई तुम्हाला वाटतंय तेवढं सोपं नाही. आपण जर का मुद्दामून तिला घराबाहेर काढलं आणि मुद्दामून तिला जायला सांगितलं तर तिला संशय येणार, किंवा आपणच तिला कोणत्या तरी कामानिमित्त बाहेर पाठवलंय आणि तिने मुद्दामून स्वतःला काही इजा करून घेतली तर व्यंकट महाराज आणि शकुंतला काकी तर आपल्यावरती चिडणार. मला तर आता त्या श्रीकलाच्या नादीच लागायचं नाही. त्या श्रीकलाचा प्रत्येक वेळेला सगळ्यांसमोर मी उद्धार केला, सगळ्यांसमोर तिचा खोटारडेपणा उघड केला, पण तिने मात्र नेहमीच मला तोंडघशी पाडलं आणि सगळ्यांनी मात्र तिचीच बाजू घेतली. त्यामुळे व्यंकू महाराजांच्या नजरेतून मी साप उतरले. मला त्यांच्या मनातून उतरायचं नाहीये, काहीही करा पण मला त्यांच्या मनात स्थान निर्माण करायचंच आहे. हे ऐकून मोठ्यानी लगेच मोठ्या बाई म्हणतात, ठीक आहे इंदू, जशी तुझी मर्जी, तुला जे करायचंय ते कर, पण शांतपणे. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, श्रीकला स्वतःहून घराबाहेर पडलेली असते. हे इंदूने पाहिलेलं असतं. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, इंदू जा, तिचा पाठलाग कर. इंदू तिच्या पाठीपाठी जात असते. श्रीकलाला कसला तरी संशय आलेला असतो, आपला कोणीतरी पाठलाग करतं हे तिच्या लक्षात आलेलं असतं, पण तिला मागे मात्र कोणीच दिसत नाही. असं म्हणत ती स्वतः म्हणते, मला भास होतोय बहुतेक. आणि श्रीकला तिथून जात असते. श्रीकला रत्नाच्या घरात जाते त्यावेळेला इंदूसुद्धा बाहेर पोचलेली असते. इंदू स्वतःशीच बोलते, श्रीकला मागच्या वेळेला व्यंकू महाराजांना इथे बोलावलं होतं, पण या वेळेला मात्र तुझा व्हिडिओ करणार आणि सर्वांना दाखवणार. श्रीकला या वेळेला तुला मी सोडणार नाही, तुझी चांगली वरातच काढणार. आता बघ श्रीकला, मी तुझी कशी वाट लावते ती. रत्ना श्रीकलाला म्हणत असते, श्रीकला अगं काय माझ्या त्या विषारी सापाने काम केलं की नाही, म्हणून तर तू मला भेटायला आलीस. तेव्हा श्रीकला बोलते, गप्प बस. तेव्हा लगेच रत्ना बोलते, काय झालं श्रीकला, अशी माझ्यावरती का चिडतेस? तेव्हा लगेच श्रीकला मोठ्याने बोलते, अगं तू जो तो साप पाठवला होतास ना, त्या सापाने मलाच मारण्याचा प्रयत्न केला. अगं मलाच तो डसायला आला होता, पण त्या इंद्रायणीने माझा जीव वाचवला, म्हणून तर सगळं काही वाचलं, नाही तर काय झालं असतं. तेव्हा लगेच मोठ्याने रत्ना बोलते, काय अगं श्रीकला, आपण काय करत होतो हे तुला चांगलंच माहिती होतं ना, मग तू त्या ठिकाणी का आलीस? तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, मला नाही माहिती, पण त्या श्रीकला ह्या सगळ्या प्रकरणामुळे त्या इंदूचं घरामध्ये कौतुक चालू आहे. सगळ्यांनी इंदूला डोक्यावरती घेतलं आहे, सगळेजण इंदूचंच कौतुक करतायत आणि रत्ना या गोष्टीसाठी तू जबाबदार आहेस. त्या इंदूला त्या म्हाताऱ्याच्या मनातून मी कायमचं उतरवलं होतं, पण तुझ्यामुळे त्या इंदूने परत एकदा त्याच्या मनावरती राज्य निर्माण केलंय, कळतंय का तुला? त्यावेळेला रत्ना बोलते, श्रीकला शांत हो. इंदू हे सगळं रेकॉर्ड करत असते, तिला मेन पुरावा मिळालेला असतो म्हणून इंदू घरी आलेली असते.
आणि समोरच हॉलमध्ये बसलेली असते. ती व्यंकू महाराज, शकुंतला काकू, नारायणीताई, विंजे सरकार, मोठ्या बाई, अधोक्षज या सगळ्यांना हॉलमध्ये बोलावते. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, इंदू काय चाललंय तुझं, तू आम्हाला इथे का बोलावलंस? तेव्हा लगेच इंदू बोलते, माझं खूप महत्त्वाचं काम आहे म्हणून तर मी तुम्हाला बोलावलंय. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, हिचं महत्त्वाचं काम म्हणजे काय? म्हणजे एवढंच असणार की ही मुद्दाम श्रीकलाला त्रास देणार, श्रीकलाबद्दलच हिला काहीतरी बोलायचं आहे, नाहीतरी हिला दुसरं काय जमतं. तेव्हा लगेच इंदू बोलते, अगदी बरोबर बोललात, काही चुकीचं बोलला नाही तुम्ही, मला तर तुमचं वागणं पूर्णपणे पटलंय. खरं सांगू का, तुम्ही जे बोलताय ना ते योग्यच आहे, काहीच चुकीचं नाही, कारण तुम्हीच हे सर्व केलं असंच म्हणणं आहे ना माझं. तुम्ही अगदी मला बरोबर ओळखता शकुंतला काकू, पण एकाच गोष्टीमध्ये तुम्ही मला ओळखत नाही आणि ती दुसरी तिसरी गोष्ट कोणतीही नसून ती म्हणजे तुम्ही त्या श्रीकलावरती विश्वास ठेवताय आणि माझ्यावरती मात्र अविश्वास दाखवताय. असं का मोठ्या बाई, असं का? तेव्हा मोठ्या बाई इंदूला बोलतात, मला काय विचारतेस, माझा तर तुझ्यावरती आता विश्वासच राहिला नाही, येता जाता त्या बिचाऱ्या श्रीकलावरती विश्वास ठेवत असतेस. मोठ्या बाईंचं तर नाटकच चालू असतं. अधोक्षज म्हणतो, इंदू बस ना ग, मला खरंच कंटाळा आला. अगं किती वेळा मी तुला पाठीशी घालायचं, किती वेळा तुझ्या पाठीशी उभं राहायचं. इंदू हे सर्व करायची काय गरज होती तुला, आता तरी शांत हो ना. तेव्हा लगेच इंदू बोलते, अधोक्षज बस, या वेळेला मी पुराव्यासहित तुमच्या समोर आली आहे आणि या वेळेला मी तुम्हाला पुरावा दाखवणारच आणि पुरावा दाखवल्याशिवाय मी शांत बसणार नाही. तेव्हा मात्र इंदू खूपच चिडलेली असते. तेवढ्यात मात्र व्यंकू महाराज म्हणतात, पुरावा कसला पुरावा आहे तुझ्याजवळ, मला सुद्धा पाहायचा आहे. आणि पुरावा पुरावा नाचवतेस ना इंदू, तर पुरावा दाखवच, मला तो पुरावा बघायचाच आहे. तेव्हा मात्र इंदू खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच इंदू मोठ्याने बोलते, बस झालं व्यंकट महाराज, एवढं सुद्धा माझ्या वाईटाला जाऊ नका, कारण तुम्ही माझ्यावरती नको नको ते आरोप करताय. अहो तुमच्या त्या श्रीकलाला तर येऊ देत, मग तिलाच आपण विचारू ती कुठे गेली होती, कोणाला भेटली, काय बोलणं झालं आणि ती काय सांगते ते बघूया आणि नंतर मग मी माझ्याजवळचा पुरावा दाखवेन. तेवढ्यात लगेच श्रीकला आलेली असते आणि श्रीकला सर्वांना समोर बघताच म्हणते, काय चाललंय, तुम्ही सर्वजण इथे का आहात, काही झालंय का? बाबा बाबा काय झालंय, तुम्ही एवढ्या काळजीमध्ये का दिसताय? तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, श्रीकला बाळा शांत हो. तेव्हा लगेच इंदू बोलते, व्यंकट महाराज झालं का? नाही, लेकीचं जर का सांत्वन करून झालं असेल तर मी तिच्याशी बोलू का? तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, काय चाललंय इंदू तुझं, अगं असं का बोलतेस तू? तेव्हा लगेच इंदू बोलते, शकुंतला काकू तुम्ही मला श्रीकलाला संचालक बनवायला सांगत होतात, तेही शाळेच्या इथे. तुम्हीच जरा विचार करा, श्रीकला त्या लायकीची आहे का? त्यावेळेला लगेच श्रीकला म्हणते, प्लीज इंद्रायणी ताई, तुम्हाला मला नाही करायचं तर नका करू, माझं काहीच म्हणणं नाही, पण उगाच माझी लायकी वगैरे नका हो काढू. तुम्ही जर का उगाचच मला या गोष्टींसाठी नाही नाही ते बोलत असाल तर मी कसं खपवून घ्यायचं? प्लीज हे सर्व थांबवा ना. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, ए इंदे, जे काही आहे ते स्पष्टपणे बोल ना, कशाला कोड्यात बोलतेस, आम्हाला सुद्धा त्रासच होतो. आणि इंदे खरं सांगू का, तुझं वागणं खरंच पटत नाहीये मला. तेव्हा मात्र इंदू खूपच चिडलेली असते. इंदू श्रीकलाजवळ जाते आणि श्रीकलाला म्हणते, श्रीकला खरं खरं सांग, तू कुठे गेली होतीस, कोणाला भेटून आलीस? तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, का मी आता कुठे जायचं, काय करायचं हे तुम्हाला सांगून जायचं का? बाबा हवं तर मी तुम्हाला सांगून जात जाईल, माझं काहीच म्हणणं नाही, पण इंद्रायणी ताईंच्या प्रश्नांची उत्तरं द्यायला मी बांधील नाही, मला त्यांना सांगून जावंसं वाटतच नाही. तेव्हा लगेच इंदू हसते आणि म्हणते, नाही नाही ग, तू मला कोणतीही गोष्ट सांगू नकोस आणि माझी तशी अपेक्षासुद्धा नाही. पण काय आहे ना, आता तू जे काही पराक्रम उधळून आलेस ते उधळलेले पराक्रम तू जर का स्वतःच्या तोंडाने सांगितलेस तर बरं होईल, नाहीतर मला माझं तोंड उघडावं लागेल. तेव्हा मात्र श्रीकला बोलते, बस करा इंद्रायणीताई, आधीच माझा गोपाळ मला कायमचा सोडून गेलाय, मी माझं एकटीचं आयुष्य कसं जगते ते माझं मला माहिती आहे. आणि इंद्रायणीताई तुम्ही असं बोलताय, इंद्रायणीताई तुम्ही माझा अपमान का करता? येता जाता माझ्याबद्दल नाही नाही ते बोलत असता. इंद्रायणीताई बस करा हो. तेव्हा लगेच इंदू बोलते, बस, खोटारडेपणा बंद कर श्रीकला, एक लिमिट असते खोटारडेपणाला, पण तुझ्या मात्र खोटारडेपणाला लिमिटच नाहीये श्रीकला. खरंच मला या गोष्टीचा खूप त्रास होतो श्रीकला, कसं वागतेस तू? तेव्हा लगेच श्रीकला मोठ्याने बोलते, संपलंय सर्व, मला आता या गोष्टीचा विचारच करायचा नाही आणि हा विषय इथल्या इथे थांबला तर बरं होईल, प्लीज हे सर्व इथल्या इथे बंद करा. तेव्हा मात्र श्रीकलाची खूपच चिडचिड झालेली असते. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, श्रीकला बस थांब, आणि इंदू तुझं काय चाललंय, तुझ्याकडे काही पुरावे असतील तर बोल, बाकी मला काहीही ऐकायचं नाही म्हणजे नाही. तेवढ्यात मात्र इंदू बोलते, पुरावा ना आहे ना, पण श्रीकला तू कुठे गेली होती सांगशील मला? श्रीकला खरं खरं सांग, तू कोणाला भेटायला गेली होतीस का, की तू तुझ्या रत्नामाईला भेटून आलीस? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, मी कशाला जाऊ रत्नामाईला भेटायला, आणि जर का भेटायचंच असतं तर मी तिला इथे बोलावलं असतं. तेव्हा लगेच इंदू बोलते, तेही बरोबरच आहे.
थांब ना, आता ते सर्व राहू देत, आता मला तुला एक दाखवायचं आहे श्रीकला. आणि ती स्वतःच्या मोबाईलमधील व्हिडिओ सर्वांना दाखवत असते, ज्यामध्ये श्रीकला आणि रत्ना त्या सापाबद्दल बोलत असतात. हे सर्व ऐकून व्यंकू महाराजांच्या पायाखालची जमीनच सरकते आणि ते एकाएकी खाली बसतात. तेव्हा मात्र लगेच इंदू बोलते, काय झालं व्यंकू महाराज, धक्का बसला का? ही श्रीकला काय लायकीची आहे तुम्हाला अजून माहितीच नाही. पण जेव्हा तुमच्यासमोर सर्व पुरावे येतील, जेव्हा तुम्ही श्रीकलाचा खरा चेहरा बघाल, तेव्हा तर तुम्ही स्वतःला माफ करू शकणार नाही. आजपर्यंत ज्या मुलीवरती संस्कार केले, जिला लहानाचं मोठं केलं, तिच्या पाठीशी कायम उभे राहिलात, स्वतःच्या पुतण्याशी तिचं लग्न लावून दिलं, त्याच इंद्रायणीच्या पाठीवरून तुम्ही हात काढलायत. व्यंकू महाराज, तुम्हाला कळतच नाही तुम्ही कसं वागताय ते. स्वतःच्या मनाला विचारा व्यंकू महाराज, तुमचं वागणं किती चुकीचं आहे ते. तेव्हा मात्र व्यंकू महाराज हादरलेले असतात. ते म्हणतात, इंदू, इंदू अगं बस झालं, इंदू अगं तुझी सर्व नाटकं बंद कर. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, बाबा बाबा तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा, बाबा हे सर्व खोटं आहे, बाबा तुम्ही जर का या गोष्टींचा वेगळा विचार केला तर बरं होईल, बाबा उगाचच इंद्रायणीताई मला या सर्व गोष्टींमध्ये अडकवतायत. तेव्हा शकुंतला काकू म्हणतात, म्हणजे श्रीकला तू तुझ्या रत्नामाईजवळ जे जे बोलतेस ते खोटं आहे का? श्रीकला स्वतःच्या मनाला विचार बघू. श्रीकला खरं खरं सांग, घरात आलेला साप तुझ्या त्या रत्नामाईनेच घरात सोडलेला का, आणि तोही इंद्रायणीचा जीव घेण्यासाठी? श्रीकला आम्ही कुठे चुकलो? गोपाळ गेल्यानंतर तुझ्या पाठीशी ठामपणे उभं राहिलो, प्रत्येक वेळेला तुझी बाजू घेतली आणि तू मात्र आमच्याच पाठीत खंजीर खुपसलास. श्रीकला तुला हे सर्व करून काय मिळालं? मला उत्तर पाहिजे श्रीकला, उत्तर पाहिजे. तेव्हा श्रीकला म्हणते, बस करा ना, किती माझा अंत पाहणार आहात? मी काहीच केलेलं नाही. इंद्रायणीताईंनी कशावरून हा व्हिडिओ बनवला नसेल मुद्दामून मला तुमच्या नजरेतून खाली पडण्यासाठी? तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, इंदू अशी कामं करणार नाही श्रीकला, एवढा इंदूवरती माझा विश्वास आहे. तेव्हा लगेच मोठ्यानी श्रीकला बोलते, म्हणजे अधोक्षज दादा मीच चुकीची आहे का तुमच्या नजरेत? तेव्हा अधोक्षज बोलतो, मी असं म्हणतच नाही की तू चुकीची आहेस, पण तू बरोबर सुद्धा नाही श्रीकला. श्रीकला मला तुझं वागणंच मुळात पटत नाही आहे. अगं तुझं वागणं किती चुकीचं आहे तुला कळतंय? आम्ही सगळ्यांनी तुझ्या पाठीशी उभं राहिलो, पण तू मात्र विश्वासघात केलास. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, संपलंय सर्व हे आणि मला आता या गोष्टींमध्ये पडायचंच नाही आहे.
आता या सर्व गोष्टी इथल्या इथे बंद करा आणि प्लीज हे सर्व थांबवा. तेव्हा श्रीकला व्यंकू महाराजांजवळ जाते. तेव्हा व्यंकू महाराज श्रीकलाला जोरात ढकलतात आणि म्हणतात, जवळसुद्धा यायचं नाही श्रीकला, आज तू माझ्या विश्वासाला तडा दिलास, तू माझा विश्वासघात केलास श्रीकला, सगळं काही संपल्यात जमा आहे. तेव्हा मात्र श्रीकला म्हणते, बाबा तुम्हीच माझ्या डोक्यावरून हात काढला तर मी काय करू? तेव्हा लगेच इंदू बोलते, श्रीकला ग बस कर ग नाटकं, किती नाटकं करणार आहेस? अगं सगळ्यांसमोर तुझा खरा चेहरा आलाय, तरीसुद्धा तुला नाटकं करून त्यांची मनं जिंकायची आहेत काय ना अधोक्षज. हेच मी तुम्हाला समजावण्याचा प्रयत्न करत होते, पण तुम्ही सगळ्यांनी मला परकं केलं आणि श्रीकलाला जवळ घेतलं का? तर तुम्हाला तिचं खूपच वाईट झालं असं वाटत होतं. पण का कुणास ठाऊक, मला तर असंच वाटतं की हे सर्व श्रीकलानेच केलंय आणि मुद्दामून तिला वाईट वाटतं याची नाटकं करते. तेव्हा लगेच श्रीकला इंदूच्या अंगावर धावत जाते. तेव्हा मात्र इंदू मोठ्याने श्रीकलाला ढकलून देत म्हणते, बस उगाच नाटकं करू नका आणि आता या सर्व गोष्टी बंद करा. आणि एक गोष्ट लक्षात ठेव इंदू, आता मात्र खेळ खल्लास करेन मी तुझा. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, श्रीकला तोंड बंद कर आणि एकही तोंडातून शब्द काढू नकोस. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तर इंदूने श्रीकला आणि रत्नाचा व्हिडिओ दाखवलाय, पण खरोखर व्यंकू महाराज श्रीकलाला कायमचे घराबाहेर हाकलतील? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.